आहे. लसूण सोलला मी.
पंद्रह से ज्यादा
कपड्यांचं तर विचारूच नका, ते पावसामुळे वाळत नाही, खूप वांदे होता, एकदम स्पायसी स्पायसी. आणि बघा मला एवढा पसारा आवरायचा आहे इकडनं. आणि हे माझं बाळ झोक्यात झोपलं. Hello guys, welcome back to my YouTube channel. तर मी आता अद्रक लसूण सोलते आहे, लसूण सोलते आहे, अद्रकची पेस्ट करते.
और रात भर दहलता रहा यूक्रेन।
एवढा लसूण सोलला मी.
पंद्रह से ज्यादा शहरों पर रूस का ऐसा वज्रपात हुआ कि यूक्रेन थर्रा।
तसं पटकन आवरते, तुम्हाला दाखवते मी आज काय केलं. हॅलो गाईज, तर माझं लसूण सोलून नाही झालं अजून, सोलतेच मी पाहिजे. आणि इथे मी ठेचा बनवणार आहे. तर ठेच्यासाठी पण आणि अद्रक लसणाची पेस्ट करून ठेवायची म्हणून. आता मयुरीवरती काय करते बघते मी आणि तुम्हाला पण दाखवते किती पसारा केला असेल तिने. तर जाऊया वरती. तर हे बघा मी वरती आलेलं तुम्हाला दाखवते मयुरी काय करती. त्या पा मयुरी ते हा अभ्यास करून राहिली, बरं झालं कारण की आज तिने अभ्यासच केला नाही. आणि पसारा कमी केला जरा. माझे कपडे ठेवायचे होते कुठं ना, आता कोपऱ्यात टाकले कपडे माझे. कपडे कपड्यांचं तर विचारूच नका, ते पावसामुळे वाळत नाही, खूप वांदे होता. काय होती मयुरी? कपड़ में रखने के थे वो A B C D E. हा चल, कॅपिटल स्मॉल लिपी आणि टेबल लिहायचा. तर चला इथे खूप बाग वरड आहे. मी आता हिचं बघते हिने काय अभ्यास केला, हिला सांगते काय करायचं काय नाही. भेटूया नंतर. हॅलो गाईज, तर तुम्ही मगाशी बघितलं असेल मी अद्रक लसणाची पेस्ट करत होते, तर ती पेस्ट करून झाली आहे बघा, एवढी अशी झाली पेस्ट अद्रक लसणाची. आणि मी ठेचा बनवते एकदम स्पायसी स्पायसी. तेल टाकलं, अजून तेल लागलं, मी पण लागता लागता थोडं थोडं टाकते. मागच्या वेळेस ना खूप जास्त तेल झालं होतं, त्याच्यामुळे आता थोडंसंच टाकते. आणि बघा मला एवढा पसारा आवरायचा आहे इकडनं. आणि हे माझं बाळ झोक्यात झोपलं. तर चला मी आता पटकन करते, आता खूप उशीर झाला बघा. तुम्ही घड्याळात बघू शकता किती वाजले आहे, सव्वा नऊ झाले, सव्वा नऊ. मग असे मी पावडे खाल्ले होते म्हणून आता काही भूक नाहीये, पण तरी टाइम मलाच आवरायला उशीर होत होतो. तर चला, कारण की मी सगळं आवरल्याशिवाय तशी झोपत नाही. तर चला मी पटकन आता आवरून घेते, ठेचा बनवते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. So bye.